14 सप्टेंबर लातूर जिल्ह्याच्या राजकारणाला एक नवी दिशा, नवी ऊर्जा देणारा दिवस ठरणार आहे. कारण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी प्रदेश काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष, विद्यमान खासदार अशोकरावजी चव्हाण हे लातूरला येत आहेत. निमित्त आहे भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष बसवराजजी पाटील, लातूर शहर जिल्हाध्यक्ष आपले अजित पाटील कव्हेकर यांच्या सत्काराची. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारत आहेत आमदार रमेश कराड आणि त्याचबरोबर कधी नव्हे ते बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे परवा बसवराजजी पाटलांनी बोलवलं होतं, पाशा पटेल कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष, तेही या कार्यक्रमाला येणार आहेत. अभिमन्यू पवार यांना निमंत्रण आहे. संभाजीराव पाटील निलंगेकर हे प्रमुख पाहुणे आहेत. गोविंदांना केंद्रे आहेत, देशमुख आहेत, डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर आहेत. आणि अशा एका प्रकारच्या या सत्कार निमित्तानं हा सत्कार कशासाठी यापेक्षा आम्हाला आनंद होतोय की पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी सामूहिक नेतृत्व जपण्याचं काम आणि कुठंतरी पद मिळाल्यानंतर सत्कार झाला पाहिजे आणि तो सत्कार करण्यासाठी पुढाकार आमदार रमेश कराड यांनी घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं अशोकरावजी चव्हाण हेच मुख्य पाहुणे असल्यामुळं ते काय बोलणार, कारण अशोकरावजी चव्हाण एक अनुभवी, हुशार प्रशासक आणि लातूर शहरातच नाही तर जिल्ह्यात, मराठवाड्यात त्यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अशोकराव काय बोलणार, या ठिकाणी संभाजीराव पाटील काय बोलणार, अभिमन्यू पवार काय बोलणार, का सगळे अंग चोरू भूमिका घेणार? कारण येणाऱ्या काळात जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा संकल्प मेळावा ठरू शकतोय. आणि या निमित्तानं अशोकराव हा सगळा हिशोब बाल बाल बच गए, पडता पडता थांबले. आणि अमित देशमुख तिकडे येऊन जे बेंडकुळी उड्या किंवा त्यांचा प्रयत्न अमित देशमुख यांचा पक्ष संघटना वाढीचा आहे, ते त्यांच्या परीनं प्रयत्न करत आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आर पार की लढाई करण्याचा हा देवेंद्रजी फडणवीस यांचा संकल्प दिसतोय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये बसवराजजी पाटील असो, आणि युवा नेते आपले अजित पाटील कव्हेकर असो, या दोघांनाही शुभेच्छा देत असताना अत्यंत योग्य पद्धतीनं सर्वांना घेऊन सर्वसमावेशक लवकरात लवकर कार्यकारिण्या करून, महिला आघाड्या करून, युवक आघाड्या करून आणि एका बाजूला जिल्ह्या सर्व तालुक्यातील प्रतिनिधीला घेणं, दुसऱ्या बाजूला सर्व जाती धर्माच्या लोकांना घेणं, जुन्या नव्याचा वाद न करता हम होंगे कामयाब पुरा है विश्वास आणि देशमुखांना टक्कर देणं हे सोपं काम नाही. ग्रामीणमध्ये महानगरपालिकेसाठी डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर असतील, देवीदासराव काळे असतील, या सर्वांना एकच सांगावं असं वाटतं की या मेळाव्याला मोठ्यात मोठ्या संख्येनं हजर राहणं आणि या ठिकाणाहून होणारी जी प्रेरणा आहे, एक ऊर्जा आहे, एक सकारात्मकता आहे, ही आपल्याला मिळणार आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अशोकराव चव्हाण काय बोलणार, कारण आज देशाच्या राजकारणामध्ये अशोकराव चव्हाण यांचं एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून ओळख आहे. आणि लातूर हा कार्यक्रम लातूर शहरात का होतोय म्हणत असताना दुर्दैवानं, सुदैवानं, योगायोगानं लातूर ग्रामीण रेणापूर तालुका, लातूर पूर्वचा काही भाग, लातूर पश्चिमचा काही भाग येतोय. म्हणून <coughs> या मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देत असताना हे खरोखर इमाने इतबारे अगोदर राष्ट्र नंतर पक्ष हे पाहणार का हम नहीं तो कोई भी नहीं, का काही जण <coughs> देशमुखांची बोटचेबी भूमिका घेणार, इकडं सगळ्याचं लक्ष लागून आहे. म्हणून आपण या सर्व घडामोडीकडं, देवेंद्र फडणवीस यांच्या सभेनंतरच्या या घडामोडीकडं सर्वांचं लक्ष लागून आहे. एक सुरेख नियोजन हे लातूर ग्रामीणचं होताना पाहायला मिळत आहे. आणि अशा प्रकारे सर्व भाजपचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे. अपेक्षा करूया खूप काही चांगलं होईल. देशमुखाला टक्कर देणार का कुणीतरी मी पुण्यात आहे, मुंबईत आहे, दिल्लीत आहे म्हणून कट मारणार, हे कळणार आहे. कटे भटकेंगे कटेंगे तो सीधा घर जाओगे, हेही सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये सबकी आंखें अभी लगी है इस तरफ, क्या होगा 14 तारीख को. धन्यवाद. मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.